सामान्य जनतेचा हक्काचा आवाज आज पहिल्या कोर्टात तुम्ही काय आला होता आज मोककाची तारीख होती आपली आपलं बेल ऍप्लिकेशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यावरती आज दिगंबर आगवणे यांना कोर्टात आणलेलं होतं तुमचं दिगंबर आगवणे यांच्याशी बोलणं झालं आणि आता तुम्ही पोलिसांनी एकतर जवळ जाऊनही दिलेलं नाही बंदोबस्त कडक होता अगोदर सुरुवातीला आल्यानंतर आम्ही आल्यानंतर कोणी नव्हतं पण नंतर पोलिस पोलीस प्रशासनाची सगळी लोक तिथं बंदोबस्ताला आलेली त्याच्यामुळं त्यांच्याशी काय बोलणं बोलून वगैरे दिलेलं नाही मग आत्ता माझं फक्त एकच सांगणं आहे आणि आज आपली म्हणजे माझ्या मुलीने औषध घेतल्यानंतर आज माझ्यावरती अन्याय झाला आहे म्हणून मी माध्यमांसमोर आले कारण आमचं कुटुंब आज तीन वर्ष झालं या संघर्षातून जातो आहे या न्यायासाठी हक्कासाठी लढतं आहे म्हणून आम्ही आजकाल माध्यमांच्या समोर आलो का तर एवढ्या दिवस आमचं एवढा प्रशासनावरती दबाव पत्रकारांवरती दबाव की कोणीही हे उचलून धरलं नाही की त्यावेळेस ज्या मुलीच्या मुलीची आत्महत्या झाली तेव्हा खुद्दं आम्ही आमचं हे प्रकरण वरती आलं आणि आम्ही माध्यमांच्या समोर आलो माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही संपदा डॉक्टर संप्रदाईंवरती वेळ आली असती का आम्ही मी कागदोपत्री पुरावा घेऊन येते समोर कागद दाखवते माध्यमांना बरोबर ना मी सगळ्यांना म्हणजे मी फक्त एकाच मा व्यक्तीवरती आरोप करते की रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी आज तीन वर्ष झालं माझ्या मिस्टरांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते दोन हजार चौदाला मी विधानसभा माझ्या मिस्टरांनी विधानसभा लढवली त्यावेळेस ते त्यांच्या प्रचारात मी चालली दोन हजार सतराला त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेला उभ्या होत्या माझ्याबरोबर दो आम्ही पंचायत समितीला उभी त्यावेळेस आम्ही दोघींनी एकत्र प्रचार केला बरोबर आत्ता दोन हजार एकोणीसला त्यांना ते ज्यावेळेस लोकसभेला उभा होते त्यावेळेस ते त्यांचा प्रचार मी चालली दोन हजार विधानसभा झाली त्यावेळेस मी चालली आणि आत्ता जेव्हा कुठं असे कागदोपत्री पुरावा नाही त्यांच्याकडं असा कागद नाही ही निंबाळकरांचं नाव आहे इथं लेटर हेड आहे त्यांचं हे स्वतः त्यांनी जे बँकेला निडीला दिलेलं मी हे दाखवतेच माध्यमांना आज जनतेसमोर हे दाखवते त्यांनी त्याच्यावरती बोलावं त्यांच्याकडे बोलाय काय नाही म्हणून ते ज्यावेळेस समोरच्याकडे बोलाय काय नसतं तेव्हा ते एका बाईच्या कमराखालीच येतात आज सर तालुक्याला माहिती आहे मी पंधरा वर्ष झाले संसार करते दिगंबर बरोबर रीतसर लग्न करून आले अशी नाही आले अशी ठेवलेली नाही रीतसर लग्न करून आले आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे जगाला माहिती आहे सी सेकंड मॅरेज आहे माझं त्यावेळेस त्यांना चाललं काय झालं आता दोन बा दोन हजार बावीस पासूनच की आत्ता त्यांना आठ दिवस हे समोर आणलं की लगे त्यांना वाईट झाली का जयश्री आगवणे आ एवढे पुरावे घेऊन चार कमी तर आगवणे म्हणून आता ज्या काही आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली त्यांच्यावर तुमच्यावर गंभीर आरोप आहे त्याच्यामध्ये तुमच्यावर खुनाचा पण आरोप करतायत सासऱ्यांचा तुम्ही करता खून केला असं म्हणताय यावर काय झालं आज किती दोन हजार दहा सालापासून मी ही आ, दोन हजार नऊ सालापासून मी पंधरा वर्ष मी इकडं आहे आमचं रितसर म्हणजे ल लग्न करून आलेले आहे ते एवढे दिवस गप्प पंधरा वर्ष गप्प राहिले त्यावेळेसच यायचं ना समोर की आमचा खून झाला हे झालं तुम्ही तुमची म्हणजे ते कशानेही मरताल त्यांच्या घरातला व्यक्ती कशाने मरल आणि ते माझ्यावरती आरोप करणार का एवढे दिवस झोपले होते का सगळे बरोबर ना एवढे दिवस का दा रणजितसिंह निंबाळकर पी कागप बसले ते त्यांचे ते कागप बसले का तर दिगंबर राघवने त्यांना एवढे दिवस चालत होता जयश्री राघवने त्यांना चालत होती प्रचारासाठी आज दिगंबर दिगंबराघवने निगड चालवला अक्का आणि असं काय झालं की तुम्हाला सगळे लगेच वाईट वाटायला लागेल म्हणजे त्यांना ला चारित्र्यहीन पूर्ण करून टाकायचं मी फक्त संपदाताई डॉक्टरला न्याय देण्यासाठी हि तर लढते कारण की ती वेळ मी भोगले भोगते आणखीन आज तीन वर्ष झालं माझ्या घराची वाताहत झाले आज माझ्या सासरा सासरे माझं घर सासऱ्यांच्या नावावरती आहे जे की कुठल्याही बँकेला तारण नाही ते आम्ही तिथं राहत होतो पण ह्यांना सगळं माझ्या विरोधात गेला अख्खं कुटुंब संपवायचं म्हणून ह्यांनी अख्खं घर तिथून हाकललं आणि त्यांनी पूर्ण ताबा घेतला हे सासरे माझे एवढे मरणाच्या दारात होते मी त्यांना त्यांचंच रेकॉर्डिंग ऐकवलं ना त्यांनाच मी गयावया करते ना की दादा हे थांबवा मग ते नाही तर ते का म्हणतात मग मिटवायचं आहे वहिनी तुम्ही ह्याच्याकडे जावा व्हिडिओ हो द्या मा आणि ते रामराजे निंबाळकर त्यांचा आणि माझा कधीही संबंध नाही आला ज्यावेळेस माझ्या मुलींचा जीव वाचवला आज कुठंतरी न्याय असतो बरोबर ना त्यां तेन, त्यांनी मुलींचा जीव वाचवला माझ्या परस्पर मी दवाखान्यात जाऊ भेटू शकत नव्हती त्यावेळेस ते तिथं उभं राहिले देवासारखे त्यांनी फी भरली त्यांनी काही बघितली नाही फक्त माणुसकी दाखवली त्याच्यानंतर ते त्यांनी माझी सी डी आर आणि माझी एक प्रशासनाला विनंती आहे प्रत्येक मोबाईलची सी डी आर त्यांच्याही काढायचे त्यांच्या एनची काढायची त्यांच्या अभिजित निंबाळकर त्या त्यांच्या भावाची काढायची त्यांची स्वतः रंजी सिंहनायक निंबाळकरांची काढायची माझीही काढायची आमच्या कोणाचे समोर कसे गेले मी सुषमा अंधारेता यांच्या समोर कोणाबरोबर को कसे संबंध आहेत मला सीडीआर पाहिजेत सगळ्यांचे की आम्ही कोणाबरोबर एकही फोन काल कोणाचा नाही आणि आम्ही आमच्या हक्काची लढाई आम्ही आमच्या ह्याच्यावरती लढत आहे ताई ज्यावेळेस तुमच्यावरती हिता अन्याय होता असं तुम्ही सांगितलं त्यावेळेस कुठलाच राजकीय पक्ष तुमच्याबरोबर उभा राहिला नव्हता का आणि का राहिला नव्हता त्यांनी राज्याचे गृह राज्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं माइंड एवढं सेट करून ठेवलंय की हे असे सांगायचं की त्यांनी ह्याचा खून केला त्याचा खून केला त्यावेळेस ते के तेच काय म्हणत होते त्यांना त्यावेळेस ते दिगंबर रागवणे चालला प्रचाराला विधानसभेला फॉर्म भरताना बीजेपीचं तिकीट द्यायला त्याला दिगंबर रागवणे चाललं त्यांना हे सगळं चाललं त्यावेळेस आणि आता त्यांना बोलायला काही नाही म्हणजे कागदच नाही त्यांना असं दाखवायला माझ्या त्यांना मी काय म्हणते की तुम्ही कुठंही या मला कुठेही बोलवा ही तर गजानन चौकात आपण भेटू तुम्ही कागद घेऊन या तुमच्यावरती एफ आर आय मी दाखल केले ना आम्ही दाखल केल्या ना तुम्ही कागदपत्रे असा पुरावा घेऊन या मी सगळे पुरावे घेऊन येते आणि त्याच्यावरती आपण बोलू तुमच्याकडे बोलाय काय नाही म्हणून बाईच्या काही कमराखाली येतात शोभताय का, का तुम्हाला आज तुम्ही प्रतिनिधित्व करताय कुठल्या तरी मोठ्या पक्षाचं बरोबर आता चार वर्षानंतर तुम्ही मीडिया समोर आलेला आहे आता तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का आम्हा आमची लढाई तर आम्ही लढतोयच पण माझी विनंती आहे त्यांना सिंह निंबाळकरांना की तुम्ही आम्ही जो आरोप करतो आहे ते कागदोपत्री आरोप करतो आहे तुम्ही फक्त स्वतः स्वतः त्याला उत्तर द्या स्वतः मी त्यांच्याशी माझ्याकडे असे कितीतरी अनेक एफ आर ज्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केलेत ना आमच्यावरती आमच्या कुटुंबावरती त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं प्रत्येक आणि मी प्रत्येक शब्द तुम्हाला सांगते माध्यमांना त्या प्रत्येक शब्दांना शब्दाचा माझ्याकडं पुरावा आहे पुराव्यासाठी पुराव्यासहित मी बोलत आहे मी असं कुणाला पुढं घालून बोलत नाही त्यांनी स्वतः समोर येऊन माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावावीत माझी एकच रिक्वेस्ट आहे हे मा एका महिलेची एका महिलेचा जीव गेला तवा आम्हाला कुठंतरी म्हणजे त्याच्या मृत्यूचं कारण बनून आम्हाला समोर यायला लागतंय हे कुठंतरी दुर्दैव आहे आमचं दुर्दैव तिचं दुर्दैव की तिला आत्महत्या करावी लागली तेव्हा आमच्या कुटुंब समोर आले तीन वर्ष आम्ही आलो का आम्हाला येऊनच दिलं नाही त्यांनी पण आज त्या महिलेला न्याय द्या न्यायासाठी आम्ही आलोय तिच्या आज आमच्या मुली मरणाच्या दारातून सुदैवाने वाचल्या त्यांनी दोन हजार बावीस पासून आम्ही हा त्रास सहन करतोय आज पंधरा वर्ष तुम्ही गप्प बसला दिगंब रागवणे जयश्री रागवणे तुमच्या मिसेजच्या प्रचाराला चालल्या त्यावेळेस लोक काय म्हणत होती ते तुम्ही सांगा माध्यमांना त्यावेळेस सगळं चाललं तुम्हाला आता तुम्हाला पुरावा कागद असा कागद नाही तुमच्याकडं त्यावेळेस तुम्ही चारित्र्या वर्षीकडे उडवता का पंधरा वर्ष झालं तालुक्यात राहते लग्न करून आले रितसर राहते आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा